हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय. अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांना मदत करण्याबाबतचा दुसरा टप्पा सरकारकडून मंजूर झालेला आहे. कॅबिनेट बैठकीनंतर शेतकऱ्यांना हा दिलासा मिळालाय. सरकारनं सहाशे त्रेसष्ट कोटी रुपयांच्या दुसऱ्या टप्प्याच्या रकमेला मंजुरी दिली आहे. याआधी एकोणीस हजार चारशे त्रेसष्ट कोटी रुपये सरकारनं अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांना दिलंय. मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी कॅबिनेट बैठकीनंतर या प्रस्तावावर मंजुरीबाबत सह्या केल्या आहेत.
शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी मोठी बातमी. राज्य सरकारकडून एक मोठा निर्णय घेण्यात आलाय. मंत्रिमंडळाच्या बैठकीत कालच हा विषय काढण्यात आलाय आणि त्याला एका दमात मंजुरी मिळाली. हा सगळा निर्णय खास महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी घेतला गेलाय. काय कारण तर गेल्या काही महिन्यापासून झालेल्या अतिवृष्टीमुळे, ढगफुटीमुळे आणि पूर परिस्थितीमुळे आपल्या शेतीचं प्रचंड नुकसान झालं होतं. अनेक शेतकऱ्यांच्या पिकाचं तर अक्षरशः वाटोळं झालं. या सगळ्या नुकसानीचा विचार करून आता सरकारनं मोठ्या प्रमाणात मदतीचा हात पुढे केला आहे. पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदत म्हणून जी उरलेली रक्कम देणं बाकी होतं त्या रकमेच्या पूरप्रस्तावालाही अखेर हिरवा कंदील दाखवण्यात आलाय. कालच पत्रकार परिषद झाली, त्यामध्ये सांगण्यात आलं यामुळे तब्बल दहा लाख सत्तेस सदतीस हजार शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. म्हणजे अनेक दिवसापासून लोक ज्याची वाट बघत होते तो दिवस, तो निर्णय आता प्रत्यक्षात उतरतोय. राज्य सरकारनं एकूण सहाशे त्रेसष्ट कोटीचा रुपयाचा निधी प्रस्तावाला मंजुरी दिली आहे. मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी या प्रस्तावावर स्वाक्षरी करण्यात कळवलं आहे. याआधी सरकारनं वीस हजार एकशे अठ्ठावीस कोटी बारा लाख रुपयाची मदत जाहीर केली होती. त्यामुळे जवळपास एकोणीस हजार चारशे त्रेसष्ट रुपये शेतकऱ्यांना दिलेले होते, पण अजून थोडी रक्कम देणं बाकी होतं. आता त्या उर्वरित सहाशे त्रेसष्ट कोटीचा वाटप म्हणून मंजूर झाला आहे. या निर्णयामध्ये मदत थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार असल्याचं स्पष्ट सांगण्यात आलंय. म्हणजेच शेतकऱ्यांना कुठं पायपीट किंवा सरकारी कार्यालयात धावाधाव करावी लागणार नाही. त्यांच्यासाठी आताची मोठी खबर ही म्हणावी लागेल. हिवाळी अधिवेशनाच्या तोंडावर झालेल्या कॅबिनेट बैठकीत हा दुसरा टप्पा मंजूर करण्यात आलाय. याच्या आधी पहिला टप्पा पण मंजूर करण्यात आला होता, पण महाराष्ट्रात गेल्या वर्षभरात किती मोठ्या प्रमाणावर नैसर्गिक आपत्ती ओढवली हे सगळ्यांनाच जाणतात. कारण कुठे ढगफुटी तर कुठे पूर तर कुठे सलग पाऊस, काही कुणाला ताळमेळ नाही. काही ठिकाणी तर पीक उभं असताना नष्ट झालंय. शेतकऱ्याची आर्थिक परिस्थिती इतकी बिघडली की काहींना पुढच्या हंगामाची शाश्वती उरली नव्हती. हाच विचार करून सरकारने हा मदत वितरण दुसरा टप्पा राबवण्याचा निर्णय घेतला आहे ठामपणे. बघा, पहिल्या टप्प्यात एकोणीस हजार चारशे त्रेसष्ट कोटी रुपयाची मदत देण्यात होती आली होती. याचा फायदा अनेक शेतकरी बांधवांना चांगलाच झाला. पण प्रदेश मोठा, शेती क्षेत्र विशाल आणि आपली आपत्ती प्रमाणही जास्त, म्हणून अजूनही हजारो शेतकरी मदतीपासून वंचित राहिले होते. आता हा विषय दुसरा टप्प्याचा, म्हणजे आता त्यांना मोठा आधार मिळाला तर आहे. बैठकीनंतर मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी तात्काळ प्रस्तावावर सही केली आहे. त्यामुळे आता प्रक्रियेला वेग लागला आहे. कृषी संघटनांनी या निर्णयाचं मोठ्या प्रमाणावर स्वागत केलं आहे. अतिवृष्टीमुळे हताश झालेल्या शेतकऱ्यांसाठी ही मदत म्हणजेच नव्यानं उभं राहण्याचा मार्ग आहे, असं ग्रामपातळीवरील अनेक प्रतिनिधी मदत व्यक्त केले आहे. काही जण तर म्हणतात की या मदतीत गावाकडच्या अर्थव्यवस्थेला सुद्धा बळ मिळणार आहे. सरकार म्हणतंय की हे हवामान बदलणार पाहिजे, कारण हवामान बदलला परिणाम वाढत चालला आहे. पावसाचं पॅटर्न बदलतोय, अनियमित पाऊस, आपत्तीजनक परिस्थिती वारंवार घडते. यामुळे फक्त तातडीची मदत पुरेशी नाही, तर दीर्घकालीन योजना कसं करता येईल, कसं शेतकऱ्याला मिळेल याचा फायदा सरकार सांगतंय. काय करावं लागणार आता, म्हणून सरकार पीक विमा योजना मंजूर करण्यात आली. जलद संवाद प्रकल्प वेगाने राबवतोय. शाश्वत शेती पद्धत कशा निर्णयाने ठरली आहे यावरती भर देत आहेत. या दुसऱ्या टप्प्यातील सहाशे त्रेसष्ट कोटीचं अनुदान थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जाणार आहे. जिल्हा प्रशासन नुकसान अहवाल, पिका प्र-, पिकाचा प्रकार, नुकसान झालेले क्षेत्र आणि शेतातील पात्रता याचा विचार करून अंतिम यादी तयार केली आहे. सरकारने सांगितलंय की संपूर्ण प्रक्रिया पारदर्शक ठेवण्यासाठी प्रणाली पूर्णपणे अपडेट केली जाईल, म्हणजे वेबसाईट. शेतकऱ्यांना पैसे मिळण्यात कोणतीही अडथळे येऊ नये म्हणून विशेष नियंत्रण कक्ष स्थापन करण्याचे प्रस्ताव आहे. या नियंत्रणामुळे शेतकऱ्यांना ठोस आर्थिक आधार मिळेल अशी अपेक्षा आहे. पावसामुळे झालेले पेरणीचं नुकसान, नष्ट झालेल्या पिकाचा खर्च, पुढच्या हंगामासाठी लागणारी भांडवलाची गरज, हे सगळं भांडवलासाठी मदत फारसं उपयोगी पडणार आहे. कर्जबाजारीपासून काही प्रमाण तरी शेतकरी सावरतील अशी आशा राज्य सरकारने व्यक्त करते. एकूणच पाहता महाराष्ट्रातील शेती क्षेत्रासाठी हा निर्णय असे नव्या किरण ठरू शकतो. पुढील हंगाम शेतकऱ्याची आर्थिक स्थिती सुधारावी, त्याच्या शेतीमालाच्या उत्पन्नात वाढ व्हावी आणि पुन्हा शेती चक्र सुरळीत चालावं या उद्देशाने सरकारने हे पाऊल उचललं आहे. गावोगावी वाड्या वस्त्यावर निर्णयाचे स्वागत होणार आहे, कारण की आता त्यांनी हा मोठा प्रस्ताव जाहीर करण्यात आला आहे. त्यामुळे आत्ताच या चॅनलला मोठे अपडेट आहे, सबस्क्राईब करून ठेवा. असेच मोठमोठे अपडेट आपण घेऊन येत आहोत. चला तर जय हिंद, जय महाराष्ट्र.